नगर तालुक्यातील नवनागापूर येथे ग्रामनिधी आणि ग्रामस्वराज अभियान अंतर्गत ग्रामपंचायत बैठक हॉल व नागरी सुविधा केंद्र इमारतीचा शुभारंभ खासदार निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला पद्मश्री पोपटराव पवार, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष प्रताप शेळके, माधवराव लामखेडे, विलासराव आठरे, सरपंच डॉक्टर बबनराव डोंगरे, उपसरपंच संगीता सप्रे आदी उपस्थित होते. खासदार लंके यांनी नवनागापूर येथे सोलर प्रकल्प, सांस्कृतिक भवनाला लवकरच मंजुरी आणण्याची ग्वाही दिली.
जास्तीत जास्त कशा सुखसुविधा उपलब्ध करून देता येतील या हेतूने आणि एक चांगल्या पद्धतीचे अप्रतिम ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी बनवलेलं आहे. वास्तविक पाहता नवनागापूर हे गाव हे गाव जरी असतं ते शहराला लगत असल्यामुळं या ठिकाणी काम करणंसुद्धा तेवढंच अवघड आहे, कारण लोकसंख्या जास्त आणि त्याची आपल्याकडे रेकॉर्डवर जर नोंद पाहिली तर ती रेकॉर्डची नोंद कमी असते. त्यामुळं ज्या पद्धतीने शासकीय फंड येणं अपेक्षित असतो तो शासकीय फंडसुद्धा जरा कमी प्रमाणात येत असतो. तरी पण एकदम काटकसरीतून अतिशय चांगल्या पद्धतीची इमारत बनवली. या गावामध्ये विविध विकास कामांच्या बाबतीत सुद्धा डॉक्टर आणि डॉक्टरांची टीम नेहमी अग्रभागी असते. तर म्हणलं हे माझ्या अखत्यारीतला विषय सोलरचा, तर मी लगेच तुमचं प्रपोजल करतो. निवडणुकीचा विषय जाऊ द्या, मी लगेच मार्गी लावून देतो सोलरचा विषय पहिला पहिल्या ह्याच्यात लगेच लावून देतो. सांस्कृतिक भवन आता एक चार आठ दिवसात आचारसंहिता लागेल, तर त्याच्यामुळं आता शब्द नाही, पण तुम्हाला एक एक दीड कोटी रुपयाची फक्त मला जागा उपलब्ध करून द्या. एक कोटी, दीड कोटी, दोन कोटी काय लागेल ते सगळ्यात मोठं सांस्कृतिक भवन बांधून देतो, जेणेकरून या परिसरातले लग्न तिथं होतील. हे दोन कामं. तिसरं काय सांगितलं तुम्ही? कचरा प्लॅन्टला सुद्धा आपल्याला केंद्राचा निधी असतो. मला तिन्हींच्या बाबतीत पत्र द्या, मी दोन कामं तुमचे लगेच तात्काळ पुढं पुटअप करतो, सोलर आणि कचरा प्लॅन्टचा. सोलर आणि कचऱ्याचं लगेच मार्गी लावतो. आबा या ना. आबा आबांनी कुठलं आबांनी विषय काय मांडायचे, पण मी इथं वडगावचे लोक आहे, वडगावचे लोक आहेत, तिथं बने अनेक ग्रामस्थ आहे. आबांची मागणी कुठली पण असू, न माग न विचारता बाबा आबान बाबा न विचारता न चौकशी करता आबाचे जेवढे कामं असताना तेवढे कामं करून द्यायची जबाबदारी माझी असेल.
नव्याने नागरी सुविधा केंद्र सुरू केलेलं आहे. कारण अनेक प्रकारचे दाखले आपल्याला वेळोवेळी गरजेचे असतात आणि ते पंचायतीच्या माध्यमातून वेळेत मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं. तसेच आपल्याला गावातील पिण्याचं पाणी, शिक्षण, रस्ते, आरोग्य, पर्यावरण या सुविधा सुद्धा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दिल्या जातात. अतिशय सुंदर आणि देखणी अशी इमारत या ठिकाणी डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमने केलेली आहे. अर्थात भाऊसाहेब पण तुमचे खूप ॲक्टिव्ह आहेत, त्यांचंही विजन आणि खूप चांगलं असं आणि म्हणजे एक चांगली ग्रामपंचायत इमारत असावी ती त्या दृष्टीने आज या ठिकाणी उभी राहिलेली आहे. तर शेवटी लोकांना सुविधा द्यायच्या असेल तर सुविधा देणारी व्यवस्था सुद्धा तेवढी चांगली असली पाहिजे. एक मोठं गाव आहे आपलं, गावामध्ये एम I D सीमुळे मोठ्या प्रमाणात बाहेरची लोकसंख्या पण आहे. शासनाच्या नियमानुसार अकराच्या जनगणनेची आकडेवारी घेऊन आपल्या ग्रामपंचायतीला सरकार निधी देत, पण प्रत्यक्षात मात्र आपल्या जनगणनेच्या लोकसंख्येच्या चार ते पाच पट लोक या ठिकाणी राहतात, ज्याचा उल्लेख या ठिकाणी प्रताप पाटलांनी केलेला आहे की जे एक स्थलांतरित मजूर येतात, नागरिक येतात, यांच्या सुविधेचा अतिरिक्त ताण हा ग्रामपंचायतीला सहन करावा लागतो.
की मी ज्या वेळेला आमदार होतो त्यावेळेला नवनागापूर हे नुकतंच या ठिकाणी वसाहत सुरू होत होती. अनेक अडचणी त्यावेळेला होत्या. हाफिस वगैरे तर सोडा, पण लहान लहान मुलांना इथनं वडगाव नाही तर नागापूरला शाळेत जावं लागायचं. आणि म्हणून त्यावेळेला मी सुरुवातीला दोन खोल्या आमदार निधीमधून मंजूर केल्या. आता त्यावेळेला निधीसुद्धा फार तोकडा असायचा, परंतु या ठिकाणच्या बालकांची सोय गैरसोय पाहून ती सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर आज या ठिकाणचं हे जे काही विद्यालय आपल्याला भव्य असं पाहायला मिळतंय, ग्रामपंचायत ऑफिसचं अगदी शहराच्या तोंडात मारेल असं आहे, सगळ्या सुविधा. आम्ही मी नगरपालिकेमध्ये मी चौऱ्याहत्तर साली नगरसेवक निवडून गेलो, त्यावेळेला या अशा खुर्च्या नव्हत्या, असे टेबल नव्हते आणि एवढं ऑफिसही नव्हतं. इतकं चांगलं या ठिकाणी तुम्ही सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याच्यामधून पोपटरावांनी सांगितल्याप्रमाणे या सुविधाचा उपयोग सर्वसामान्य नागरिकांना झाला. बाबा एक खंत अशी की शहरातल्या लोकांना या विकास वगैरे होतच राहील, विकास करतील, त्यांची जबाबदारी. एखादा चांगले कार्य कार्यक्रम असला तुमचंच नाही, नगर शहरात हीच अवस्था आहे, बळं धरून आणावं लागतात कार्यक्रम ते त्या ठिकाणी.
डॉक्टर डोंगरे यांनी विधानसभा निवडणुकीत गावातून सर्वाधिक लीड देण्याची ग्वाही दिली.
नंतर मतदान द्यायला अडचण येते, तरीसुद्धा आम्ही वडगावला सातपुते आणि आमचा सगळा ग्रुप एकत्र येऊन काही का होईना लीड त्या ठिकाणी दिलं. आता भविष्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार, विधानसभेला जर आम्ही तुम्हाला लीड दिलं नवनागापूरने तरच आम्ही तुमच्याकडं कामाची अपेक्षा करू, नाहीतर पाच वर्षामध्ये आम्हाला एक रुपया सुद्धा निधी द्यायचा नाही, अशी विनंती मी तुम्हाला करतो. तसेच या ठिकाणी आमच्या थोडक्यात समस्या फक्त तुमच्या कानावर घालणार आहेत, पण आज इलेक्शन लोकसभेचं इलेक्शन झाल्याशिवाय आम्ही काही ते मागणार नाही. आमच्याकडं कचऱ्याची समस्या मोठी आहे. आम्हाला दोन अडीच कोटी रुपयांचा कचरा प्लॅन या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अर्धा मेगावॅटचं सोलर प्लॅन्ट दररोज पाच हजार युनिट वीज तयार होईल असं सोलर प्लॅन्ट. आमच्याकडं आठशे स्ट्रीट लाईट आणि नव्वद आयमॅक्स आहे, पंधरा अंगणवाड्या, ग्रामपंचायत ऑफिस, शाळा, मोठं लाईटचं कन्झम्पशन या ठिकाणी लागतं. तर ती एक अपेक्षा आमच्या, पण विधानसभा झाल्यानंतर जर आम्ही लीड दिलं तरच द्यायचं. तर आणि आमच्या ठिकाणी इथं एक सांस्कृतिक भवन आवश्यक आहे एक कोटी रुपयाचं. एवढ्या दोन तीन अपे मागण्या मी या ठिकाणी आपल्याकडे करतो.
आज एक नवनागापूरच्या दृष्टीनं एक सो सोन्याचा दिवस म्हटलं तरी चालेल. आम्हाला तुम्ही सत्तेमध्ये आणून या ठिकाणी खुर्चीत बस बसवलं, आमचं ते कर्तव्यच होतं. आणि बऱ्याच दिवसाची आमची एक इच्छा होती, ज्या वेळेला आपली ग्रामपंचायत झाली तर एक आदर्श नवनागापूर या ठिकाणी तयार झालं पाहिजे. हायकोर्टाची ऑर्डर घेऊन आपण त्या ठिकाणी ग्रामपंचायत केली आणि या ठिकाणी जो काही दहा वर्ष त्रिशंकू राहिलेला भा भाग होता, कुठल्याही सोयी सोयी सोयीसुविधा या ठिकाणी नव्हत्या आणि ग्रामपंचायत झाल्यानंतर सोयीसुविधा मिळण्यास या ठिकाणी सुरुवात झाली. तर आता आम्ही सत्तेत आल्यानंतर गेल्या तीन वर्षामध्ये साधारण हे रस्ते, गटारं, घंटागाड्या, अनेक प्रश्न त्या ठिकाणी मा मार्गी लावले. एस डी पी प्लॅन साधारण मागील तीन वर्षामध्ये आपली अकरा कोटीची कामं झाली आणि अकरा कोटीची कामं आपली पेयजल योजना असेल नऊ कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये, आरोग्य केंद्र असेल बावन्न लाख रुपये, ही कामं प्रगतीपथावर आहेत. आणि आता आणखी आज साडेतीन कोटी रुपयाची उद्घाटनाची कामं या ठिकाणी आपण करणार आहोत. येत्या सहा महिन्यामध्ये ही कामं आपल्याला पूर्ण झालेली दिसतील आणि नवनागापूरचं खरं रूप त्यावेळेला बदललेलं आपल्याला पाहायला मिळते.
या कार्यक्रमाला रोहिदास कर्डिले, रघुनाथ झिने, सुनंदा डोंगरे, गोरक्षनाथ गव्हाणे, मंगल गोरे, संगीता भापकर, अमोल सप्रे, रंजना दांगट, कल्पना गीते, अर्जुन सोनावणे, सत्यभामा डोंगरे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.